अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आपल्या शरीरातील या एका भागाला किंवा या एका अवयवाला तुम्ही जितका जास्त स्पर्श कराल तितकी तुमची अपार प्रगती होईल. तुम्ही या अवयवाला जितक्या वेळा स्पर्श कराल तितक्या वेळा तुम्हाला यशाची प्राप्ती होईल. शंभर टक्के यश तुमच्याकडे चालून येईल. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी अत्यंत उपयुक्त आणि अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे. बऱ्याच वेळा आपण खूप डिप्रेशनमध्ये असतो, सतत डोक्यात काहीतरी राग असतो, सतत चिडचिडपणा होतो. महिला वर्कर असतील, घरात असतील, घरातली कामं करून असेल किंवा बाहेर जात असेल तर बाहेर ऑफिसची कामं करून, कारण आपण बाहेर जरी गेलो तरी घरातली पण कामं आपल्याला करावी लागतात. सगळ्याच ठिकाणी धावपळ होत असते. आत्ताचा काळ जास्त धावपळीचा आहे. मुलं आणि सगळ्याच गोष्टी सांभाळणं थोडंसं कठीण, म्हणजे कठीण असतं किंवा कठीण होऊन जातं. मग त्यामुळे डोक्यामध्ये खूप काही विचार असतात, डोकं दुखायला लागतं, डिप डिप्रेशन येतं, सतत प्रत्येक गोष्टीचं टेन्शन येतं. त्यात बऱ्याच वेळा असं होतं की आपलं कुणाशी तरी पटत नाही, कधी सासूचा त्रास असतो, कधी आपल्या पतीचा आणि आपलं पटत नाही. म्हणजे या धगधगीच्या काळामध्ये ह्या समस्या प्रत्येक स्त्रीला आणि बऱ्याच पुरुषांनाही असतात. बघा, ह्या समस्या मिटवण्यासाठी, ह्या समस्या दूर करण्यासाठी, डिप्रेशनमधून बाहेर पडण्यासाठी, कितीही चिडचिडपणा होत असेल तर तो राग कुठेतरी कमी करण्यासाठी आपले जे नवग्रह आहेत जे खूप अस्थिर झालेले आहेत, एक जरी ग्रह अस्थिर झाला तर सगळं बिघडून जातं. बघा, आयुष्यात खूप संकट येतात, विघ्न येतात, बऱ्याच गोष्टी होतात आणि जेव्हा सतत अडथळे अडथळे यायला लागतात तेव्हा आपण आपली पत्रिका घेऊन कुठल्या तरी ज्योतिषांकडे जातो. जेव्हा आपण त्या ज्योतिषांकडे जातो तेव्हा ते ज्योतिष आपल्याला सांगतात की तुमचा शुक्र कमकुवत आहे, बुध आहे किंवा शनीचा काहीतरी त्रास आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला तिथे सांगितल्या जातात, त्यावर उपाय पण सांगितले जातात, बऱ्याच वेळा शांती करायला सांगितले जाते. म्हणजे एक जरी ग्रह अस्थिर झाला तर सगळ्या जीवनाची दशा बदलते. पण ही जी मी आता तुम्हाला एक क्रिया सांगणार आहे किंवा शरीरातील असा एक भाग सांगणार आहे ज्याला तुम्ही दररोज स्पर्श करायला सुरुवात केली तर तुमचे नवग्रह स्थिर होतील, आयुष्यात येणाऱ्या आलेल्या अडचणी दूर होतील, कितीही संकटे क्लेश हो क्लेश होत असतील तर ते कुठेतरी कमी होत जातील. धनाचे मार्ग जिथे बंद झालेले होते ते धनाचे मार्ग पूर्ववत होतील, धन खेचला जाईल. कारण या एका उपायामुळे किंवा या एका गोष्टीमुळे तुमचा शुक्र ग्रह जो आहे तो अत्यंत मजबूत बलवान होईल. आणि सगळ्यांनाच माहिती आहे की ज्याचा शुक्र मजबूत असतो त्याच्या आयुष्यात धनलाभ हा प्रचंड असतो.
बघा, सकाळ, दुपार, संध्याकाळ, ज्या वे ज्या टायमात म्हणजे तुम्हाला वेळ असेल. आत्ता माझं काम आवरले सकाळी, मी आत्ता करू शकते. काहींना सकाळी उठल्या उठल्या वेळ असेल तर ते सकाळी करू शकतात. काहींना रात्री झोपत्या झोपताना म्हणजे झोपण्याच्या अगोदरच वेळ मिळतो तर ते त्या वेळात करू शकतात. जेव्हा तुम्हाला शांत वेळ मिळेल, जेव्हा तुम्हाला निवांत वेळ मिळेल, त्या कुठल्याही वेळात तुम्ही ही क्रिया किंवा हा उपाय करू शकता. यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट मन शांत करायचं. जेव्हा तुम्ही ही क्रिया करायला बसाल, कुठेही बसा, बेडरूममध्ये असेल किंवा कुठेही बसाल, तेव्हा फक्त दोन मिनिटं मन पूर्ण शांत आणि एकाग्र करायचं. त्यानंतर आपली ही जी सॉरी ही जी आपली दोन बोटं आहेत बघा, ही दोन बोटं, हा अंगठा आणि हे करंगळीच्या शेजारचं बोट अनामिका, हा अंगठा आणि ह्या करंगळीच्या शेजारचं बोट अनामिका, ही दोन बोटं अशी घ्यायची आणि ही दोन बोटं अशी घासायची. ही दोन बोटं घासायची, दोनही बोटांचा असा संयोग घडून आणायचा. ही क्रिया जी आहे ही डोकं मन शांत ठेवून पाच मिनिटं करायची. पाच मिनिटं करा, दहा मिनिटं करा, अर्धा तास वेळ आहे, तुम्हाला जेवढा वेळ वाटेल तेवढा वेळ तुम्ही करा. जशी ही दोन बोटं तुम्ही घासायला सुरुवात कराल, तुमची संपूर्ण आतली इंद्रिय जी आहेत ही जागृत होतील, रक्तपुरवठा व्यवस्थित होईल. पूर्ण इंद्रिय जागृत झाल्यामुळे तुमची स्मरणशक्ती व्यवस्थित चालेल, आतले काही विकार होतील असतील तर तेही दूर होतील. बघा, ही दोन बोटं, हे बोट अंगठा जो आहे हा शुक्राचा कारक मानला जातो आणि हे जे बोट आहे हे गुरुचा कारक मानले जाते. जेव्हा शुक्र आणि गुरु यांचा संयोग होतो तेव्हा सगळ्यांनाच काय होतं माहिती असेल. जेव्हा गुरु आणि शुक्र या दोन ग्रहांचा संयोग होतो, हे दोनही ग्रह जेव्हा एकत्रित येतात तेव्हा अपार धनलाभ होतो, तेव्हा अपार धनलाभ होतो. ग्रहस्थिती आपली जी आहे ती स्थिर होते, पैसा व्यवस्थित टिकायला लागतो, आपल्याकडे पैसा खेचून यायला लागतो, प्रत्येक क्षेत्रात यश मिळायला लागतं, भाग्य चमकायला लागतं, नशीब उजलायला लागतं. फक्त ही क्रिया करा, दोनही ग्रह स्थिर होतील, नव नवही ग्रह जे आहे ते तुम्हाला साथ देतील. कुणाशी वाद घातलेला आहे, काहीतरी मोठं भांडण झालेलं आहे, शांतच होता येत नाहीये, फक्त ही क्रिया करा. डोकं शांत करायचं आहे, ही क्रिया करा. पैसा हवा आहे, ही क्रिया करा. जेव्हा तुम्हाला काहीतरी कुठल्या प्रश्नाचं उत्तर मिळत नाहीये, ही क्रिया करा. जेव्हा जेव्हा तुम्हाला एकट्याने खूप शांत वाटते तेव्हा फक्त ही क्रिया करायला सुरुवात करा. फक्त अशी क्रिया करायची, आपली बोटं या अंगठ्यावरती किंवा अंगठा या बोटांवरती घासायचा. ही दोन बोटं पाच मिनिटं तरी अशी शांत, मी आत्ता एक दोन मिनिटं करते तरी मला खूप शांत आणि खूप छान वाटते. बघा, ही क्रिया करायला सुरुवात केल्यानंतर तुम्हाला अगदी त्वरित त्याचा लाभ होताना दिसेल, अनुभव येताना दिसेल.
ग्रह मजबूत होतील, डोकं शांत होईल, त्यामुळे निर्णय तुमचे अचूक येतील. पूर्ण इंद्रिये जागृत झाल्यामुळे त्याचं एक वेगळं तेज तुमच्यावरती प्राप्त होईल. राग, लोभ, मत्सर यांपासून तुम्ही लांब राहाल. प्रत्येक क्षेत्रात यशाची प्राप्ती होईल, भरभरून तुमची प्रगती होईल. कुठेतरी एक्झामला जाताय दोन मिनिटं ही क्रिया करा, इंटरव्ह्यूला जाताय दोन मिनिटं ही क्रिया करा. जेव्हा जेव्हा महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडाल तेव्हा देखील तुम्ही ही क्रिया करा. याला मांसाहार, शाकाहारी असं काहीही नाही. तुम्ही अगदी मांसाहार केले तरी पण करू शकता, कारण यामध्ये कुठले धार्मिक किंवा देव असं काहीच नाही आहे. फक्त मनापासून ही क्रिया करणं महत्त्वाचं आहे. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे. यशप्राप्तीसाठी हा अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचा उपाय आहे. या एका क्रियेने तुम्हाला धनलाभ होईल. या एका क्रियेने तुमच्या आयुष्यातील असंख्य अडचणी सुटून जातील, डोकं शांत होईल, मनाला समाधान मिळेल आणि तुमचं जे जीवन आहे ना ते थोडंसं बदलायलाही लागेल. करून बघा, नुसतं ऐकून थांबू नका. ऐकून काहीच होत नाही. जोपर्यंत तुम्ही करत नाही तोपर्यंत कळत नाही. एक दहा दिवस, पंधरा दिवस, महिना, वर्ष, तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा किंवा तिथपर्यंत तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. तर अत्यंत साधा सोपा व्हिडिओ आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.